नमस्कार, राम राम मंडळी. मी रमशा फारुखी, तुमची लाडकी, बावधनची लाडकी लेक.
जाऊबाई जोरात जिंकली आहेस, तर हा सगळा अनुभव तुझ्यासाठी कसा होता?
हे अनुभव माझ्यासाठी खरंच खूप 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 म्हणजे बेस्ट. 20 वर्ष एक बाजूला, हे 2 महिने एक बाजूला, खूप काही शिकायला मिळालं आहे. कितीही शब्द मला मिळतील तरी मी हे अनुभव शब्दात एक्सप्लेन नाही करू शकणार. खूप अमेझिंग अनुभव होतं. मी विचारसुद्धा नाही केलं होतं की असं काही होऊ शकतं एक रियालिटी शोमध्ये, पण खूप भारी होतं.
ज्या बावधन गावात तू होतीस तर त्या गावाला किती मिस करतेस आता आणि पुन्हा एकदा त्या गावी जाणार आहेस का?
खरं आता लगेच लवकरात लवकर जाणार आहे मी. तिथून येऊन मला एक आठवडा झाला इथे, पण मुंबईत करमत नाही आता. आता असं वाटतंय की कधी परत गावात जायचं आहे, कधी त्या वाड्याची इतकी आठवण येते. कंटेस्टंट्स असू द्या, मोहीम असू द्या, तालीम असू द्या, गावकरी असू द्या, खूप खूप आठवण येते. ते आता म्हणजे फॅमिली झाली होती एक, तर त्या फॅमिलीला भेटायला ऑब्व्हियसली मी आता महिन्यातनं एक दोनदा तर जाणारच आहे.
बरं, बावधनची कोणती एक गोष्ट तू आता इथून घेऊन आली आहेस आणि ती पुढे रमशा घेऊन जाणार आहे?
आता सगळ्यात मोठी गोष्ट तर बावधनचे संस्कार आहेत, <laughs> ते मी घेऊन आले आहेत. बावधननी खूप काही शिकवलं आहे. ते जे शिक्षण आहे ते मी इथे घेऊन आले. ते प्रेम आहे, मन मोकळेपणाने जे प्रेम करतात, निस्वार्थ प्रेम, ते मी घेऊन आले. ते आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे.
बरं, तुझ्या पूर्ण टीम मधल्या कोणाला जास्त सगळ्यात मिस करणार आहेस आणि कोणाचा चेहरा अजिबात बघणार नाहीये रमशा?
असं एक पण माणूस नाही आहे ज्याचा चेहरा मी अजिबात बघणार नाही आहे. सगळे खूप भारी लोक आहेत. सगळ्यांची माझी मैत्री खूप चांगली आहे, तर सगळ्यांनाच मी भेटणार आहे लवकरात लवकर आणि सगळे खूप चांगले. एक जर नाव घ्यायचं असेल तर रसिका आहे माझी खूप जवळची मैत्रीण, तर तिला एकदम खूप मिस करते मी. तिच्यासोबत असं रोज राहायची सवय झाली होती, तर ते एक नाव आहे.
बरं, जिंकल्यानंतर जेव्हा घरी आलीस तेव्हा घरच्यांची, मित्रमैत्रिणींची काय प्रतिक्रिया होती?
सगळे म्हणजे कॉल्सवर कॉल्स, मेसेजेसवर मेसेजेस चालू आहे. काय होतं मला कळतच नाही आहे. मला आता ॲब्झॉर्ब करायला खूप वेळ लागते. सगळे खूप खूप क्रेझी झालेत की काय करून आलीस रमशा तू, आम्ही हे विचारच नाही केलं होतं तू असं करू शकते, तू इथे बोलत नाही आमच्याशी, तिथे जाऊन डान्स बिन्स करायला लागली आहे. तर सगळे खूप शॉकमध्ये गेलेत की वाव, अमेझिंग आहे सगळ्यांसाठी, खूप खुश आहेत सगळे.
बरं, रमशाने जेव्हा एंट्री घेतली तेव्हा तिचा एक वेगळा लुक होता आणि आता interview देते तेव्हा तिचा एक वेगळा लुक आहे.
<clears throat>
हा लुक रमशाला किती आवडला आणि रमशाने किती ऍक्सेप्ट केलाय?
रमशाला गावानी बदललं आहे, फुल ट्रान्सफॉर्मेशन केलं. रमशा कट तर तशीच आहे, ती राहणार आहे तशीच. आणि रमशा कट गावाला दिली आहे मी, सगळ्या मुलींनी केली आहे. पण हे गावानी जे रूप माझं बदललं आहे, एकदम साडी बिडी घालून, मी आता तर रोज साडी घालूनच फिरणार आहे असं वाटतंय मुंबईत पण.
बरं, आता रमशा पुढे कोणत्या प्रकारे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आणि कोणत्या माध्यमातून भेटीला येईल असं काही ठरलंय का रमशाचं?
आता तर सध्या काही प्रोजेक्ट्स लाईन्ड अप नाही आहेत, पण मी लवकरच ऑडिशन्स द्यायला सुरुवातसुद्धा केली आहे. तर लवकरच मालिका असू द्या, ॲड्स असू द्या, जे मी पहिल्यापासून पण करते, तर ते तर असणारच आहे. आणि सोशल मीडियावर तर इंस्टाग्रामवर रेग्युलर प्रेक्षकांची भेट होणारच आहे for sure.
Thank you so much.
Thank you so much.